आज आपण नारळी भात अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. डायरेक्ट कुकरमध्येच हा अगदी मस्त आणि सुटसुटीत मऊसूत असा हा नारळी भात तयार होतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता इथं साहित्य बघून घेऊया. इथं एक वाटी मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी कोणताही तांदूळ वापरला चालेल. मी नेहमी आपण रोजच्या जेवणाला जो वासाचा तांदूळ वापरतो तोच मी वापरलेला आहे. इथं पाऊण वाटी मी ओल्या नारळाचा हा किस घेतलेला आहे. जर एक वाटी तांदूळ असेल तर त्यासाठी आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. आपल्या आवडीनुसार इथं ड्रायफ्रूट्स घेतलेला आहे, तूप घेतलेलं आहे, वेलची पावडर घेतलेली आहे, 2 वेलदोडे घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने हा आपण नारळी भात बनवणार आहोत. इथं तांदूळ आहेत ते मी अगदी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि चाळणीवर याला नितळत ठेवलेले आहेत. आपल्याला हे आज भिजवत घालायचे नाही आहेत. आता डायरेक्ट आपण कुकरमध्येच करणार आहोत. तर कुकरमध्ये 2 चमचे मी इथं साजूक तूप घेतलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की त्यात 2 वेलदोडे घालायचे आहेत. इथं तुम्ही वेलदोडे नाही वापरले तरी चालतील, कारण आपण पुढं वेलची पावडर वापरणारच आहे. आता ड्रायफ्रूट्स आहेत ते तुपावर अगदी हलकेसे आपण परतून घ्यायचे आहेत. हलकासा गुलाबी रंग आला ड्रायफ्रूट्सला की मग यात आपण तांदूळ घालणार आहोत. तांदूळ इथं आपण 1-2 मिनिटंच फक्त भिजत धुवून ठेवला होता. जास्त वेळ ह्याला धुवून भिजत घालू नका, नाहीतर मग तो मऊसूत होतो. आता तांदूळ आहे तो आपल्याला ह्यात तुपावरती छान 1-2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा आहे. म्हणजे त्याचे प्रत्येक दाण्याचे कण आहेत ते सेपरेट होतात आणि तुपावरती तो भाजल्यामुळे चवीला पण अप्रतिम लागतो. आता इथं 2 मिनिटं झालेली आहेत. इथं आपण तांदूळ हा छान भाजून घेतलेला आहे. आता तांदूळ भाजून झाल्यानंतर इथं ओल्या नारळाचा हा किस घालून घ्यायचा आहे. किस हा ओल्या नारळाचा किस आहे तो पण हलकासा आपण तांदळाबरोबर तुपात भाजून घेणार आहे. म्हणजे त्यातला जर थोडासा ओलावापणा असतो नारळाला तो निघून जातो. म्हणजे भात आहे तो आपला एकदम गिच्चा किंवा अगदी लगदा तयार होत नाही. आज आपण इथं कुकरमध्ये बनवणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डायरेक्ट कढईमध्ये कसा बनवायचा तो पण दाखवलेला आहे. तर त्याची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. आता इथं आपला हा दोन्ही नारळ आणि भात आहे तो छान तुपावर भाजून झालेला आहे. आता इथं आपण पाणी घालून घेणार आहोत.
आता एक वाटी तांदळासाठी इथं मी 2.5 वाटी पाणी घालत आहे. माझा हा तांदूळ आहे तो जुना आहे म्हणून पाणी ह्याला जास्त लागतं. तुमच्या तांदळानुसार पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ह्याच्यात आपल्याला वेलची पावडर घालून घ्यायची आहे. इथं वेलची पावडर मी नुसती वापरले, तुम्ही इथं वेलची जायफळ पावडर वापरली तरी पण चालेल. आपलं चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. इथं गूळ पण घालून आत्ताच घ्यायचं आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर घातली तरी पण चालेल. फक्त एवढंच की गुळानं ह्याला छान चव लागते आणि कलरसुद्धा भाताला आहे तो अप्रतिम येतो. साखरेनं तेवढंच कलर येत नाही. जर तुम्हाला साखर वापरायची असेल तर इथं तुम्ही फूड कलर वापरला तरी पण चालेल. आता ह्याला उकळी आलेली आहे. झाकण लावून मीडियम गॅसवर ह्याला आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथं बघू शकता भात आपला पूर्ण गार झाल्यानंतर मगच असा आपण सुट्टा करून घेणार आहोत. मस्त असा हा प्रत्येक दाणा वेगळा झालेला आहे, अगदी हलका तयार झालेला आहे. कलर पण बघू शकता तुम्ही इथं किती भाताला छान असा आलेला आहे. आणि गूळ आहे तो प्रत्येक कणाला लागला गेलेला आहे, त्यामुळं भात हा आपला सुवास पण त्याचा अप्रतिम आलेला आहे. तर मस्त असा हा नारळी पौर्णिमेला आपण घरच्या घरी मस्त कुकरमध्ये अगदी कमी वेळेत छान असा हा नारळी भात तयार होतो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.